संभाजी महाराजांना दूध पाजणाऱ्या धारा. या भूतलावर फक्त दोनच वेळा भाग्यवान माता होण्याचा मान दोन मातांना प्रत्यक्ष परमेश्वराने दिला आहे. एक म्हणजे आई यशोदा आणि दुसरी म्हणजे दूध आई धारा. एकीनं भगवान श्रीकृष्णांना दूध पाजून मोठं केलं, तर दुसरीनं स्वराज्याच्या धाकल्या धन्याला छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म 14 मे 1657 पुरंदरगडावर झाला. जेव्हा संभाजी महाराजांचा जन्म झाला तेव्हा सर्वत्र आनंदोत्सव साजरा केला गेला, कारण स्वराज्याचे दुसरे धनी जन्माला आले होते. सर्वत्र वातावरण आनंदाचे होते. पण नियतीच्या मनात मात्र काहीतरी वेगळे सुरू होते. संभाजी महाराजांचा जन्म झाला आणि सईबाई आजारी पडल्या. त्या इतक्या आजारपणात खंगल्या गेल्या की शंभूराजांना दूध देखील त्या पाजू शकत नव्हत्या. अगदी तान्ह्या असल्यापासूनच संभाजी महाराजांचा संघर्ष सुरूच झाला. ते तानुलं तेजस्वी सुंदर गोंडस बाळ भुकेने कळवळून रडत होतं. एकीकडे जन्म देणारी माता आजारपणाने खिळलेली होती, तर दुसरीकडे तानुला बाळ भुकेने टाहू पोहळत होता. जिजाऊचा जीव तुटत होता त्या शंभूराजांच्या भुकेच्या कर्कश आवाजानं. जणू राजवाडा देखील आता रडू लागला होता. राजवाड्यातील सारेच चिंतेमध्ये बुडाले होते. तेव्हा जिजाऊंनी मावळ्यांना गडापायथ्याशी जाऊन कुणी बाळंत झालेली स्त्री आहे का ते पाहून या असं सांगितलं. मावळे देखील लगेचच शोध करायला निघाले. काही वेळानंतर ते माहिती घेऊन आले की पुरंदरच्या पायथ्याशी असलेल्या कापूरहोळ या गावामध्ये तुकोजी गाडे पाटील यांची पत्नी बाळंत झालेली आहे. लगेचच जिजाऊंनी तुकोजींना बोलावणे पाठवले. आईसाहेबांचा निरोप आलाय म्हटल्यावर तुकोजी देखील लगेचच गडाकडे निघाले. तेव्हा जिजाऊंनी त्यांना सर्व परिस्थिती समजावून सांगितली. सईबाई आजारी असल्यामुळे बाळास दूध देऊ शकत नाही आणि बाळ दुधासाठी रडत आहे. तेव्हा आम्हाला बाळाला दूध पाजणाऱ्या आईची गरज आहे. जिजाऊचं हे बोलणं ऐकून तुकोजी लगेचच घरी गेले. त्यांनी हे सर्व काही आपली पत्नी धाराऊ यांना सांगितलं. हे सारं ऐकून धाराऊ गहिवरते. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं लेकरू अन आपल्या स्वराज्याचं धाकलं धनी आज दुधावाचून तळमळतंय. हे ऐकून तिला रडूच कोसळतं. ती आपल्या दोन्ही पोरांना घेते आणि लागलीच गडावरती पोहोचते. तिथे गेल्यावरती जिजाऊ धारांना सांगतात, तू जे मागशील ते मी तुला देईन, पण शंभूराजांना दूध पाज.
तेव्हा धाराऊ म्हणते, आईसाहेब, शंभूराजे आपले धाकले धनी आहेत आणि बाळाला दूध पाजायचं तर त्याची किंमत घ्यायची तर त्या दूध पाजण्याला महत्त्व ते काय? मी आज माझं भाग्य समजते की मी आपल्या स्वराज्याच्या धन्यासाठी कामी येऊन आपलं छोटंसं योगदान देऊ शकते. धन्य ती धारामाय धाराऊ. लगेचच शंभूराजांना आपल्या मांडीवर घेतात, त्यांच्या डोक्यावरती पदर टाकतात आणि बाळाला दूध पाजतात. शंभूराजे भुकेलेले असताना ते दूध पिऊन तृप्त होतात आणि झोपी जातात. धाराऊ आपल्या मुलांप्रमाणेच संभाजी राजांना देखील दूध पाजत असतात. त्यांनी कधीही भेदभाव केला नाही. बाळंत झालेल्या धारांनी स्वतःच्या पोटच्या पोराला जेवढ्या आत्मीयतेने दूध पाजलं तेवढ्याच आत्मीयतेने शंभूराजांनाही पाजलं. सईबाईंच्या निधनानंतर धारांनी शंभूराजांचा सांभाळ केला. त्यांना छत्रपती संभाजी महाराजांना आपलं दूध पाजलं, दूध पाजण्याची जबाबदारी स्वीकारली. त्यामुळे त्या दूध आई म्हणून ओळखल्या गेल्या. पुण्याजवळील भोळ मावळातील कापूरहोळ गावातील एका कुलवंत मराठा कुटुंबातील धनगर कुटुंबातील त्या स्त्री होत्या. त्या तिकोजी गाडे पाटील यांच्या पत्नी होत्या. संभाजी महाराजांच्या आई महाराणी सईबाई यांच्या निधनानंतर त्यांनी बाळ शंभूराजे यांचे संगोपन केले. छत्रपती शिवाजी महाराजांनी या कृतज्ञतेची जाणीव म्हणून धारांना दरवर्षी 16 होनांची तैनाती करून दिली. एवढेच नव्हे तर त्यांच्या मुलांना स्वराज्याच्या सेवेतही घेतले. त्या संभाजी राजांच्या दूध आई म्हणून ओळखल्या गेल्या. धन्य ती आई जिनं संभाजी राजांना दूध पाजून इतकं शूरवीर आणि धैर्यवीर बनवलं. छत्रपती संभाजी महाराजांना दूध पाजणाऱ्या धाराऊंचे वंशज आजही कापूरहोळ गावातच राहतात. धाराऊ या शंभूराजांच्या आयुष्यातील यशोदा ठरल्या. जय शंभूराजे.